एकीकडे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला अखेर आपली भारत माता ब्रिटिशांच्या जुलमी बेड्यातून मुक्त झाली होती. पण काँग्रेस आणि कावेबाज ब्रिटिशांनी भारत मातेला स्वातंत्र्य देण्याबरोबरच तिचे तुकडे केले. हे सारं अतिशय भयानक होतं, मानवतेला काळीमा फासणारं. साधारण बारा ते पंधरा लाख लोक या फाळणीच्या दंगलींमध्ये मारले गेले होते. सुमारे दीड कोटी लोकांना आपलं सर्वस्व सोडून आपल्याच देशात विस्थापित व्हावं लागलं होतं. यात बहुसंख्य हिंदू होते. हा सारा रक्तलांछित इतिहास स्वातंत्र्यानंतर आपल्या पुढे येऊच दिला नाही. यामागे कोण होतं? अर्थातच काँग्रेस. कारण देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा काँग्रेस हा देशातला सर्वात मोठा पक्ष होता. फाळणीच्या धकाधकीच्या, गडबडीच्या, गोंधळाच्या आणि अराजकतेच्या काळात देशातला सर्वात मोठा आणि प्रमुख पक्ष असलेल्या काँग्रेसची काय भूमिका होती? त्या दंग्यांच्या काळात हिंदू शिखांचा जीव वाचवण्याचे काही प्रयत्न काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केले होते का? प्रचंड संख्येत येणाऱ्या निर्वासितांची काही सोय काँग्रेसने लावली होती का? या निर्वासितांच्या निवाऱ्याची, अन्न वस्त्रांची काही व्यवस्था या काँग्रेसने केली होती का? त्यांच्यासाठी काही मदतीची शिबिरं उभारली होती का? दुर्दैवानं या साऱ्या प्रश्नांची उत्तरं नकारात्मक आहेत. त्या काळात देशात प्रचंड मोठी राजकीय शक्ती असलेल्या काँग्रेसची फाळणीच्या काळातही भूमिका कमकुवतच होती. म्हणूनच त्यांनी या वेदनांचा रक्तलांछित इतिहास आपल्यापासून लपवला. काँग्रेस तेव्हाही तशीच होती आणि आजही तशीच आहे. ब्रिटिशांचं तोडा आणि राज्य करा हे समीकरण त्यांनीही अंगीकारलं आहे. हिंदूंमध्ये जातीपातीत फूट पाडायची, एका विशिष्ट धर्माला बळ द्यायचं. कलंकित इतिहासाची पार्श्वभूमी असलेल्या काँग्रेसच्या हातात जर सत्ता गेली तर ते पुन्हा जातीपातीच्या आधारावर देशाची फाळणी करतील. ही खूणगाठ मनाशी पक्की बांधा.
महायुती सरकार, कामगिरी दमदार.
विजयभाऊ आमचा आमदार.